नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये परत एकदा सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 28 डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती वाशीम आवक आलेली आहे 4500 क्विंटलची, किमान दर आहे 3860 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5270 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेली आहे 5033 क्विंटलची, किमान दर आहे 3500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेले 1420 क्विंटलची, किमान दर आहे 3920 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4285 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.